आणि तू तर जेवायला लागली ना, आमचा डबा दे की भरून. ते मी तिकडे डबे घेऊन आले मोकळे.
अगं बाई, आमची काय 2-3 दिवसापासून फजिती चालू आहे आणि जेवायला लागली का ते लय पाटकिनी दिसत आहे ग तुला. माय बाप इथं चिखला पाण्याचं रानात राहते तर विचारतीस का काय चालू आहे काय नाही? 3 दिवस झाला आज पाऊस आहे. परवा दिवशी बी तुला डबा घेऊन आले आणि वाटाने पावसात गटली. मरणाचा तिथं नदीपाशी पूर चाललाय, तिथं पुराच्या इथून वाट आहे तिथं डीपी जवळ.
मग त्याचा आणि खाण्यापिण्याचा काय संबंध आहे मी म्हणते.
तिथून आले ती दिवशी, परवा दिवशी, काल म्हणलीस की तू गावात डबा घेऊन आली नाही, तुझं काम नाही का माय वाटाने फसली का वाहून गेली का काय झाली म्हणून.
एवढा कुठं पूर आहे ग नदीला?
कालपासून पाऊस चालू आहे तिथे 2 दिवस झालं लाईट नाही, आम्हाला पीठ नाही. मरणाचे मच्छर आणि ते चावत येते आणि आंघोळ्या तिथं लांबच राहिले. हा दिवसा सुद्धा मच्छर चावायला, मी शर्ट घालून बसली. आणि 2-3 चपात्याचं पीठ झालं, शिवून एक अर्धी खाल्ली, टोपल्यात अर्धी, मी एक खायला लागली, तुझ्या बापाने एक खाल्ली. आम्हाला काय ज्वारीचं पीठ नाही, गव्हाचं नाही, काही नाही. तांदूळ आहेत घरी मी आणि खिचडी भात कर. ह्यांना म्हणते मी दळण घेऊन गावात जा. दोन दोन शेर.
अगं मग तेवढीच तो एक केलेली, त्यातली अर्धी आम्हाला द्यायची ना अर्धी तो खायची की ग.
अगं बाई, तुला गावात काय बी भेटत आहे, गहू ज्वारी नी गावात दळण आण, स्वयंपाक करण, संध्याकाळी मला डबा लावून दे. आम्हाला काय काय इथं रानावानात काय साधन?
तसं बी जमन. तसं बी जमन गय मग तसं बी जमन.
मग जाते गहून ज्वारी घेऊन. तिथं लाईटी नाही तर माझा गॅस संपालाय.
हा मग. मग गहू आणि ज्वारी दे, मी तुला डबा करून देते.
आणि जा मग, आपल्याला बी 2 शेर दळून आणावं.
मग तुम्हाला दळून आणायचे म्हणलं मी कशाला नेऊ?
तुझा बाप नेतात का बघ कशी बघत येते.
नेते ना.
कालपासून म्हणते आपल्या डीपीत घोटाळा आहे आणि लाईटी चालू करणारे पोरं सोरं चट गेले ते आरक्षण आणायला मुंबईला. त्या डीपीला नीट करायला सुद्धा माणूस नाही.
हम्म.
आणि हिथं पावसाने चालू केलंय, आम्ही जंगलात राहतो, तिथं आम्हाला एका कडीला भीव वाटतंय, काही सोयी नाही, गावातून आणून न्यायला द्यायला कुणी नाही.
हम्म.
ती लाईट नीट करायला माणूस नाही, गेले तिकडं मुंबईला माणसं. त्या माणसाची उलटी का वायलीच काळजी, पावसाने भिजत येत का काय होत येत काय नाही. ते रांडा मेले वायलीचं आरक्षण द्यायना ते त्यांच्या काय तोंडावर इस्तू पडायला लागलाय ती. हाय का इथं माणसात माणूस?
हम्म.
आणि तुझं करा मग वायलच आमच्या माग.
पप्पा, पीठ आणून दे हिला. ही म्हणजे डबा करी, हिला नुसतं बहाणे पाहिजे डबा करायचे.
आता हे बहाना का?
आई, हे काय करते, नुसते भाने दाखवते.
हम्म. मग तुम्ही आता काय करा, तिला दळण आणून दे.
म्हणजे मी पीठ आणून द्यायचं, सगळं करायचं, तवा हिने करायचं. आणि लाईटीच नाही, फलानच नाही. गावात लाईटी आहेच ना, पण म्याच आणून द्यायचं.
अगं तू जाय ना गावात आणि ये ना घेऊन सरा सरा.
अगं सरासरा जायला आणि यायला चिळ पुरायचं ना, ह्यांना गाडीवर 5 मिनिटात जाणं होतंय. 5 मिनिटाच्या कामाला मी डोक्यावर दळण घ्यायचं आणि गावात जायचं का?
बरं जाऊ दे, एवढे कुटाने ना ग, ज्वारी दे, मी माझं दळून भाकरी करून खाते.
आणि मामाला
तुम्हाला पीठ लावून देते.
डबाच करून दे की बाई लावून.
बरं डबा करून देते, जेवा आता.